नमस्कार, मी विद्या स्वागत करते देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण उपवास कसा करायचा, काय मंत्र म्हणायचे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्याच्या अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावरती मध्यरात्री कंसांच्या कारागृहामध्ये श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. आता माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे अपत्य श्रीकृष्ण हे आहेत. 7 अपत्य माता देवकी आणि कृष्ण पिता वासुदेव यांचे कंसाने मारून टाकले होते आणि कृष्ण हे माता देवकी आणि पिता वासुदेव यांचे आठवे अपत्य होय व श्रीकृष्ण हरी भगवान विष्णूंचे आठवे रूप होय. 2025 रोजी ह्यावेळेस आपल्याला 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करायची आहे. हो, आपल्याला 16 ऑगस्टलाच जन्माष्टमी साजरी करायची आहे. कॅलेंडरमध्ये जरी 15 तारखेला दाखवत असले तरी जोपर्यंत रोहिणी नक्षत्र आणि अष्टमी ही एकत्र येत नाही, वेगवेगळी आलेली असते, त्यावेळेस सूर्य उदय तिथीनुसारच आपल्याला उपवास हा साजरा किंवा कोणताही सण साजरा करायचा असतो. त्यामुळे ह्यावेळेस वेगवेगळे आल्यामुळे आपल्याला 16 तारखेला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि ह्यावेळेस 43 मिनिटांचा शुभ मुहूर्त आहे. आता 15 तारखेला 11 वाजून 49 मिनिटांनी जन्माष्टमी सुरू, अष्टमी तिथी सुरू होऊन ती 16 ऑगस्टला 9 वाजून 34 मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे 43 मिनिटांचा शुभमुहूर्त ह्या दिवशी आलेला आहे. तो म्हणजे 12 वाजून 4 मिनिटांनी ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे ह्या 43 मिनिटांमध्येच आपल्याला सर्व पूजा, मंत्र, जागरण, जप, तप आणि सर्व विधी पार पाडायचे आहे. आता बघा, उपवास हा आपल्याला कळाला की 16 ऑगस्ट रोजी आपल्याला उपवास करायचा आहे आणि आपण तिथीही बघितलेली आहे की तिथी कोणती आहे. आता बघा, उपवास केल्याने काय होते. तो कृष्ण जन्माष्टमीचा उपवास जो कोणी करतो त्याला ह्या जन्मामध्ये सर्व पापे नष्ट होतात आणि करोडो एकादशींचे पुण्य त्याला लाभते. हो, करोडो एकादशींचे पुण्य केल्याचे लाभ त्यांना होतो आणि पुण्य मिळते. एवढे महत्त्व कृष्ण जन्माष्टमीचे आहे. त्यामुळे एक जन्माष्टमी करोडो एकादशींची बरोबरी करते, म्हणून आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा करायचा आहे. आता ह्याने आपल्याला सर्व 7 जन्मांचे पापही नष्ट होते आणि घरामध्ये सुख, समाधान आणि सुख, धन धान्याने आपले घर भरून निघते आणि सर्व पापे आपले नष्ट होतात. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला करायचाच आहे. बघा, बाहेरचे पॅकेट बंद केलेले पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाही आहे. तुमच्याकडे उपवास हा कशा प्रकारे करतात? तर बघा, आमच्याकडे फराळाचं खाऊन तिखट मीठ हा साबुदाणा वगैरे खाऊन उपवास करतात.
म्हणजेच त्याच्यामध्ये फक्त सैंधव मीठ आम्ही वापरतो. बाकी तुम्ही तुमच्या भागामध्ये कोणत्या प्रकारचा उपवास करत असेल त्याच पद्धतीने तुम्ही उपवास करा. कोणी फळं खाऊन, दूध खाऊन करतं, आमच्याकडे फराळाचं करून उपवास करतात. आणि उपवास कधी सोडतात, त्याचं पारण कधी करतात, तर बघा आमच्याकडे कृष्ण जन्म ज्यावेळेस आम्ही करतो तर 12 वाजेला कोणी कोणी लगेच पंजेरीचा प्रसाद खाऊन आणि किंवा जेवण करून उपवास सोडतात, परंतु आमच्याकडे अजिबात असं करत नाही. आमच्याकडे सूर्य निघाल्यानंतरच आम्ही दुसऱ्या दिवशी सर्व जेवण बनवून देवाला देवपूजा करून आणि देवाला नैवेद्य दाखवून मगच आम्ही उपवास सोडतो. तुमच्या भागामध्ये जेही काही पद्धत असेल तशी तुम्ही करा. तुमच्याकडे जर रात्री उपवास सोडत असेल तर तुम्ही रात्री सोडा. आमच्याकडे बघा रात्री अजिबात उपवास सोडत नाही, आमच्याकडे सकाळी उपवास सोडतात, तेही देवपूजा सर्व केल्यानंतर. आणि तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर बघू शकता किंवा तुम्ही कोणालाही विचारू शकता तुमच्या घरातल्या माणसांना. आणि त्याप्रमाणे आपल्या ज्या परंपरा आहे त्या परंपरा आपल्याला पुढे न्यायच्या आहेत आणि त्याप्रमाणे करायच्या आहेत. फक्त पॅकेट बंद पदार्थ खाणे टाळा. बघा तेल कोणी कसं वापरतं ते आपल्याला माहीत नाही आणि त्याला कधी हळद लावलेली असते, काय लावलेलं, शक्यतो घरी बनवलेले फराळाचे पदार्थ खाण्यावरती तुमचा भर असावा. आणि शक्य झाल्यास आता आजारी बघा आपण म्हणतो की आता हा व्हिडिओ बघून कोणाला वाटेल की जर एक जन्माष्टमीचा उपवास केल्याने आपल्याला करोडो एकादशींचे जर फळ मिळत असेल तर मग आजारी व्यक्ती असेल, वृद्ध व्यक्ती असेल तर अशांना प्रश्न पडेल की मग आता आपण जन्माष्टमीचा उपवास करू शकत नाही. तर अशांनी काहीही चिंता करायची नाही. अशांनी बघा साधं तुम्ही देवाची दर्शनही घेतले, जिथं बसल्या बसल्या तुम्हाला शक्य आहे तिथून मनामधून भाव असला पाहिजे, मनामधून तुम्ही दर्शन घ्या, मनामध्ये देवाला प्रार्थना करा की मी हा उपवास करत आहे आणि देवा मला तेवढेच फळ मिळू दे. बघा इतके बिमार व्यक्ती आणि लाचार व्यक्तींना देव कधीही मागे टाकत नाही, तितकेच पुण्य आणि तितकं साथ देव त्यांनाही देतो, त्यांचंही घर सुखासमाधानाने भरून निघतं. आणि तुम्ही अशा वेळेस शक्य असल्यास, ज्यांना शक्य असेल तर अशा वेळेस तुम्ही ब्राह्मणांना शक्यतो दक्षिणा द्या, तर तुम्हाला जन्माष्टमीचे जेवढे फळ आहे, जेवढे करोडो एकादशींचे फळ आहे तेवढे करोडो एकादशींचे फळ हे तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे मनामध्ये काहीही शंका बाळगू नका. तुम्हाला हवं तेवढी तुमच्या परीने, जशी शक्ती तशी भक्ती याप्रमाणे तुम्ही दक्षिणा ब्राह्मणांना द्या आणि तुम्ही हे पुण्य मिळवून घ्या. आणि बघा ह्या दिवशी जप करण्यालाही अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो असा आहे की क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनाय वल्लभाय स्वाहा.
आणि क्लीम कृष्णाय नमः हा साधा जप तुम्हाला ह्या दिवशी जपायचा आहे. आणि बघा, ह्या दिवशी जागरण करण्यालाही अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. जो कोणी हा जागरण करेल, बघा मध्येच आपण म्हणतो झोपून राहू, नंतर वेळ झाल्यानंतर आपण उठू आणि हे करू, आणि कोणी कोणी बघा भजन म्हणत बसतं आणि वेळ होईपर्यंत, आणि त्यावेळेस मात्र लगेच पूजाचा शुभमुहूर्त जो असेल त्यावेळेस आपले पूर्ण पूजाविधी करत असतो. तर ह्या दिवशी जो कोणी जागरण करेल त्यामध्ये त्याला सर्व पाप, 100 जन्मांचे पाप नष्ट होऊन त्याचे घर सुखासमाधानाने भरून निघते. इतके महत्त्व जागरणाचे आहे. त्यामुळे आपल्याला जन्माष्टमीचा उपवासही करायचा आहे आणि ह्या दिवशी आवर्जून आपल्याला जागरणही करायचे आहे. आणि हे जे काय महत्त्व सांगितलेले आहे ते ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सांगितलेले आहे आणि तेच मी तुम्हाला येथे सांगत आहे. त्यामुळे मनामध्ये कोणती शंका नसावी आणि तुम्ही वाटलंच तर ब्रह्मवैवर्त ग्रंथ वाचू शकतात आणि त्याच्यात बघू शकतात की हे सर्व माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे आणि शास्त्रीय पद्धतीने दिलेली आहे. सर्व मी व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा कशी करायची आणि कशी काय काय सामान साहित्यच लागतं पूजाविधीला ते व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी जागरणाचे, मंत्राचे आणि उपवास पकडण्याचे हे महत्त्व सांगितलेले आहे. आणि बघा, मनामध्ये आपल्याला असे मनामध्ये आणायचे आहे की श्रीकृष्णाची एक जी प्रतिमा असते ती पूजा करताना आपल्या मनामध्ये आणायची आहे. बाळकृष्णाचे बघा, त्यांचा जेव्हा जन्म झाला आणि पिता हा वासुदेव त्यांना घेऊन चालले गंगा नदीमधून आणि गंगा नदीनेही त्यांचं चरण स्पर्श करायला इतक्या वरती आले आणि चरण स्पर्श केल्यानंतरच त्या खाली गेल्या. त्याच्यामुळे इतकं श्रीकृष्णाच्या उपवासाचे महत्त्व हे सांगितलेले आहे आणि आपल्यालाही ते पुण्य ह्यावेळेस मिळवायचे आहे. जे स्वरूप आहे, त्यांच्या ज्या बाललीला आहे त्या आपल्याला तुम्ही पोथी वाचली तरी चालेल. आणि तुम्ही बघा, नंतर सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती आपली कोणती करायची आहे तर गणपतीची आरती अगोदर करायची आहे. आणि त्या अगोदर आपण जन्मोत्सव जेव्हा साजरा करतो तेव्हा आपल्याला पाळणा म्हणायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल पाळणा किती म्हणायचे. बघा, तुम्हाला कोणाला येत असेल किंवा आता आजकाल पुस्तकं भेटतात, मोबाईलमध्ये तुम्ही लावू शकतात. पाळणा आपल्याला 1 म्हटला तरी चालेल, 5 म्हटले तरी चालेल, जसं तुमची इच्छा असेल तसं तुम्हाला पाळणा म्हणायचा आहे. पाळणा म्हटल्यानंतर त्यांना आंघोळ वगैरे घातल्यानंतर आता आमच्याकडे खिऱ्यामधून जन्मोत्सव साजरा करतात, म्हणजे जन्म हा खिऱ्यामधून झाला असे मानतात, म्हणून आम्ही श्रीकृष्ण अगोदर खिऱ्यामध्ये ठेवतो आणि खिऱ्यामध्ये जन्मोत्सवाचा जेव्हा शुभमुहूर्त येतो तेव्हा काढतो आणि पंचामृतने त्यांना स्नान घालतो आणि नंतर पाळण्यामध्ये वस्त्र वगैरे स्वच्छ करून वस्त्र अर्पण करतो, म्हणजे घालतो. आणि वस्त्र वगैरे घातल्यानंतर त्यांना चंदन, हळदी, कुंकू, फुले अर्पण करतो, पाळण्यामध्ये टाकतो आणि नंतर पाळणा म्हणतो. आणि पाळणा झाल्यानंतर आम्ही आरती करतो. आरती केल्यानंतर तुम्ही आरती बघा, अगोदर गणपतीची करा आणि मग श्रीकृष्णाची करा आणि दर्शन घ्या. आणि पंजरीचा प्रसाद आमच्याकडे तयार करतात. पंजरीचा प्रसाद हा आमच्याकडे त्याच्यामध्ये खोबरं, धणे, खडीसाखर, बदाम आणि सुंठ ह्या 5 वस्तू घेऊन आमच्याकडे पंजरीचा प्रसाद बनवतात आणि तोच प्रसाद आम्ही देवालाही अर्पण करतो. आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर आम्ही तो सर्वांना देतो आणि सर्वजण ते ग्रहण करतात. असा आम्ही कृष्ण जन्म उत्सव साजरा करतो. आणि तुम्ही बघा, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसा तुम्ही कृष्ण जन्मोत्सव साजरा करू शकता. पद्धत जरी वेगवेगळ्या असल्या तरी भाव आणि मनातील इच्छा मात्र एकच असतात. तर चला, व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता की मी इथे किती सुंदर कृष्ण जन्मोत्सव साजरा केलेला आहे. त्याने घर अगदी प्रसन्न आणि सकारात्मक वातावरणाची निर्मिती झालेली आहे आणि सगळं घर हे सुखासमाधानाने उजळून निघालेले आहे. तुम्हीही अशी साधी सोपी पूजा करून जन्माष्टमीचे जे लाखो एकादशी केल्याचे पुण्य जे मिळते ते मिळवायचे आहे आणि हा उपवास आपल्याला करायचा आहे आणि अशी पूजाही आपल्याला करायची आहे. आणि बघा, असे छोटे छोटे जे सण असतात पण त्याचे महत्त्व हे अपार असतं, त्याचे पुण्यही लाख पटीने वाढलेले असते. त्यामुळे असे उपवास आणि अशी पूजा आपल्याला नक्कीच करायची आहे.